ए, जमत का तुला भाकरी?
मग जमत आहे का ग?
छान कर.
आज मार नाही पडला, एवढाच फरक आहे फक्त.
आवर मग, पटापटा भाकरी कर.
या मंडळी चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी खायला. लोकाची कढीन धवधवाडी.
काय काय?
लोकाची कढीन धवधवाडी. लोकांच्या कार्यक्रमात म्हणायचं घ्या घ्या. अशी गंमत झाली. नाही तर मंडळी म्हणते ना आम्हाला भाकरी खायला या म्हणले नाही, आम्ही काय लगेच यायला लागलो होतो काय? बरोबर नाही मंडळी? तुम्हाला आवडत एक चुलीवरच्या भाकरी? जगात असं कुणीच नाही त्याला चुलीवरच्या भाकरी आवडत नाही. चुलीवरची भाकरी आणि कंदुरीचं मटण आजचा वेत. ती माई मावस बहीण यार, काय बरं मुलका कर का आणि सारख्या दिसतो का नाही? नाही दिसत. आज सगळ्यात मोठ्या मावशीची लहान मुलगी.